ढोल ताशे थांबवा.
नाशिक ढोल बंद करायचंय, नाशिक ढोल बंद करायचंय.
जरा व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जी गर्दी झालेली आहे रस्त्यावर, व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जी गर्दी झाली आहे त्या सगळ्यांनी समोर.
आटवून महाराष्ट्रामध्ये भाजपा उभी केली, त्या कार्यकर्त्यांनी जायचं कुठे? म्हणून मी दरवेळेला शेती आहे ती आमची आहे, आम्ही मेहनतीने जे पीक काढलं होतं ते पीक तुम्ही वरती कापून न्याल, पण या महाराष्ट्राची जमीन नांगरून पुन्हा नव्याने बीज रोवून त्याला सुद्धा अंकुर फोडण्याची जबाबदारी आणि तेवढी धमक आमच्या मंडळात. दहा वर्ष त्यांचे रंग दाखवले, ते भगवा सोडून बाकी सगळे रंग दाखवत आहेत. भगवा रंग आणि हिंदुत्व हा यांचा मुखवटा आहे, हे यांचं थोतांड आहे, यांचं हिंदुत्व हे बोगस आहे, यांचं हिंदुत्व हे नकली आहे. भाजपवाल्यांना आणि भाजपच्या भाडोत्री लोकांना उद्धव ठाकरेला शिव्या दिल्याशिवाय झोपच येत नाही. आता मी इथे तुमच्या समोर
शिवसैनिक आहे बाळासाहेब ठाकरेंचा, तो लढत राहील उद्धव ठाकरेंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून. पण या महाराष्ट्रावरती तुमचं संकट आम्ही पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही, एवढेच मी. लोकसभा मतदारसंघ, बाजूचा रायगड आणि संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला जिंकायचा आहे आणि मोदीला, अमित शहाला त्याची जागा.
छत्रपती शिवाजी महाराज की. आता अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत आणि आजची सभा ही निवडणुकीची सभा म्हणून काय लावलेली नाही. हा माझा कुटुंब संवाद आहे, माझ्या कुटुंबाशी मी बोल, पण वेगळ्या विचाराचे असले तरी आता सध्या आपण एका विचाराने एकत्र आलोय, ते म्हणजे देश वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी. कारण आम्ही सुद्धा म्हणजे आपण सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत नाही म्हटलं तरी पंचवीस तीस वर्ष होतोच. आणि ही गोष्ट कोणी मान्य करेल, करावीच लागेल की भारतीय जनता पक्षाला इकडे पण कोणताही प्राणी म्हणजे गाढव सुद्धा विचारत नव्हता. तेव्हा आता मला असं वाटतं की आम्ही गाढवपणा केला की या नाकर्त्यांना, नालायकांना खांद्यावरती घेऊन महाराष्ट्र दाखवला आणि आज त्यांचं काम झाल्यानंतर.